किशमिश म्हणजे मनुके खाताना करू नका या 5 चुका. 1. कोरडे किशमिश खाणे टाळा. अनेक लोक थेट पॅकेटमधून किशमिश खातात, पण त्यामुळे पोषक द्रव्ये शरीराला नीट मिळत नाहीत. 2. रिकाम्या पोटी जास्त खाणे टाळा. रिकाम्या पोटी जास्त किशमिश खाल्ल्या तर गॅस, आम्लपित्त आणि पोटदुखी होऊ शकते. 3. दुधासोबत खाणे टाळा. काही लोक दूध घेताना किशमिश घालतात, पण त्यामुळे नीट पचन होत नाही, काहींना पोट बिघडते. 4. जास्त प्रमाणात सेवन करणे. जास्त खाल्लं तर जास्त फायदा ही मोठी चूक आहे, कारण किशमिशमध्ये नैसर्गिक साखर खूप असते. बघूया पाचवी चूक, पण त्याआधी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि अशाच हेल्दी टिप्ससाठी Stay Healthy with Savita ला सबस्क्राईब करा. 5. न धुता वापरणे. किशमिशवर हलकी धूळ, प्रिझर्वेटिव्ह असू शकतात, त्यामुळे खाण्यापूर्वी नेहमी धुवून आणि भिजवूनच खा. तर मित्रांनो, या छोट्या चुका टाळा आणि किशमिश खाण्याची योग्य पद्धत अंगीकारा. आरोग्य सुधारण्यासाठी हा एक सोपा उपाय आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.